नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथील भीमनगर तसेच हन्नूर अक्कलकोट स्टेशन येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी. अक्कलकोट शहरातील भीमनगर येथे विश्वरत्न, भारतरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. तसेच आमदार सचिन कल्याण शेट्टी व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी, तहसीलदार विनायक मगर, माजी नगरसेवक महेश हिंडोळे, यशवंत धोंगडे, ॲडव्होकेट विजय हार्डीकर, प्रथमेश इंगळे, शिवशरण जोजन, शिवशरण वाले, प्रवीण शहा, नागराज कुंभार, कांतू धनशेट्टी, पत्रकार मारुती बावडे, स्वामीराव गायकवाड, राजेश जगताप, रमेश भंडारी, अविनाश मडिखांबे, उत्तम गायकवाड, चंद्रशेखर मडिखांबे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी आमदार सचिन कल्याण शेट्टी व महेश हिंडोळे आदींनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास कल्याणी घाडगे, अर्जुन साळे, भारत सोनकांबळे, विजयकुमार बाळशंकर, दत्ता मडिखांबे, तम्मा सुतार, गंगाराम मडिखांबे, शिवशरण शिंदे, अंबादास बनसोडे, विरूपाक्ष माने, स्वामीराव मडिखांबे, उत्सव समितीचे अध्यक्ष सतीश सुतार, पदाधिकारी रोहित वाघमारे, महादेव बनसोडे, अजय मडिखांबे, स्वामीनाथ गायकवाड, तुषार गायकवाड, दशरथ मडिखांबे, लखन वेस्कर, सिद्धार्थ मडिखांबे, पांडुरंग घाटगे, पप्पू इब्राहिमपूर, दत्ता शिंदे, सचिन बनसोडे, बाळासाहेब मडिखांबे, शिलामणी बनसोडे, संदीप मडिखांबे, दिनेश रुही आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकोट तालुक्यातील हन्नूर येथे न्यू भीमक्रांती तरुण मंडळ व लिंबुनी बुद्धविहाराच्या संयुक्तरित्या महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन जयंती मंडळाचे अध्यक्ष चंद्रमणी बाळशंकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्रिसरण पंचशील पठण करण्यात आले. ध्वजारोहण माजी ग्रामपंचायत सदस्य मिलिंद बाळशंकर यांच्या हस्ते करण्यात आले.
जुन्या भीमनगरमध्ये रत्नाबाई बाळशंकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गावातून रॅली काढून ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन उपसरपंच सागर कल्याण शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी माजी सरपंच संतोषी निलेश बाळशंकर, माजी सरपंच नीती कोंडीबा सोनकांबळे, विजयाबाई बाळशंकर, भागाबाई बाळशंकर, राम बाळशंकर, रमेश बाळशंकर, म्हाळाप्पा सोनकांबळे, बाबू सोनकांबळे, भिवा बाळशंकर, परशुराम बाळशंकर, दगडू दुपारगुडे, निलेश बाळशंकर, कोंडीबा सोनकांबळे, जयकुमार बाळशंकर, संतोष बाळशंकर, नागनाथ बाळशंकर, बजा बाळशंकर, अजय दुपारगोडे, लक्ष्मण बाळशंकर आदींसह महिला सदस्यांसह आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंडळाचे आधारस्तंभ संतोष बाळशंकर यांनी केले. अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट स्टेशन भालेराव वस्ती येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीतर्फे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यात आली. जेऊरवाडी येथील बाबू राठोड, पोलीस उपनिरीक्षक, जिल्हा वाहतूक शाखा सोलापूर व पोलीस कर्मचारी रोहित थोरात, स्वप्नील कुमार कोळी यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. डॉक्टर हेगडेवार रक्तपेढी सोलापूर यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक बाबू राठोड व सहकार्यांनी रक्तदान शिबिरात सहभाग घेत रक्तदान केले. यावेळी जफर मुल्ला, श्रीकांत राठोड, कृष्णा भुताळे, वृषाली भालेराव, आम्रपाली भालेराव, तृप्ती भालेराव, चौताली भालेराव, विश्वजित भालेराव, आतिश भालेराव, विजय भालेराव, लक्ष्मण राठोड, रोहित भालेराव, विजय गायकवाड, अंबादास राठोड, संतोष जाधव, विष्णू भालेराव, अजयसिंह राठोड, राजू राठोड, काशीनाथ जाधव, गणपती खरटमल, गुलाब जमादार, विलास भालेराव, खाजापा भालेराव आदींसह जेऊरवाडी, कडपगाव, अक्कलकोट स्टेशन, जेऊर आदी भागातील ग्रामस्थ तसेच भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.